Sanej Ayurvedic food supplement and medicine. भाजपला सत्तेची सूज, ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून त्यांचा प्रयत्न, भास्कर जाधवांचा हल्लाबोल. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र येण्यासंदर्भात आम्ही आशावादी आहोत. मात्र भाजप दोन भाऊ दोन पक्ष एकत्र येणार नाहीत यासाठी प्रयत्न करत असल्याचं मत शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी केले. घराघरात भांडण लावून राजकीय स्वार्थ साधला जाईल याचा विचार भाजप करत असल्याचं जाधव म्हणाले. ते नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर महानगरपालिकाच्या निवडणुका चोपन्न टक्के मतं या दोन भावांना मिळतील अशा पद्धतीचा सर्वे आहे. त्यामुळे भाजप घाबरलेली आहे असंही भास्कर जाधव म्हणाले. नागपूर महानगरपालिकेत आमच्या ताकदीचा आम्हाला अंदाज आहे. हवेत गोळीबार करणाऱ्या कार्यकर्त्यांनी यापूर्वी आम्हाला योग्य स्थान संधी मिळाली नाही. आमच्या पक्षातील कार्यकर्ते संधीची वाट पाहतायत. योग्य संधी मिळाली ते करिश्मा करून दाखवतील. आज बैठकीत आढावा घेऊ. सहा महिन्यापूर्वी सुद्धा एकशे एकावन्न जागेचा आढावा घेतलाय. वस्तुनिष्ठ परिस्थिती समजून घेऊन त्याचा आढावा पुढे देऊ असं जाधव म्हणाले. महायुतीला विधानसभेत राक्षसी बहुमत मिळालंय तरी ते एकत्र लढत आहेत. त्यामुळे आम्ही आघाडी करून एकत्र लढलो तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल असं भास्कर जाधव म्हणाले. राज ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मात ही पद्धत आहे की वाढदिवस असल्यावर त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. राज ठाकरे यांनाही वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. काल आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता, पण अहमदाबादला जी दुर्घटना झाली त्यामुळे वाढदिवस साजरा केला नाही असं जाधव म्हणाले. शरद पवार गट भाजपमध्ये जाण्यास इच्छुक असल्याच्या मुद्द्यावर देखील भास्कर जाधव यांना विचारण्यात आले. यावेळी ते म्हणाले की विरोधी पक्षाचा आमदार आणि खासदारांबद्दल अफवा पसरवणं आणि भाजपबद्दल लोकांचं प्रेम किती वाढलं असा आभास निर्माण करण्याचा रोग भाजपला लागलाय. संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष होऊन त्यांचा विचारधारेवरील नेतृत्वाने लोकप्रतिनिधी उभे करू शकले नाहीत, हा त्यांचा पराभव आहे, याचा विसर पडला असल्याची टीका जाधव यांनी केली. त्यामुळे दुसऱ्या पक्षातील नेतृत्व आपला पक्ष मोठा करत आहे, ही सत्तेची आलेली सूज आहे. सत्ता गेल्यावर सूज गेल्यावर मात्र वाईट अवस्था होईल असं जाधव म्हणाले. राजसत्तेवर येणारा पक्ष म्हणून हा भाजप हा आहे. त्यांच्या संघाच्या शाखेचं हे अपयश आहे. पर्यायानं भाजपचं हे अपयश आहे. संघ नेहमी भाजपच्या बाजूना बाजूनं मैदानात उतरतो. देशात हिंदुत्वाचा प्रचार असो की राम मंदिर बांधायचं असो, सर्व पक्षांकडे जाती धर्माच्या लोकांकडे जायचं. राम मंदिराचा उभारणीत सगळ्या धर्मांच्या लोकांकडून वर्गणी गोळा केली, मुस्लिम धर्मियांकडून सुद्धा वर्गणी गोळा केली. निवडणूक आली की प्रचार मात्र भाजपचा करायचा, हे दुहेरी नीती लोकांच्या लक्षात यायला लागली आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. पूर्वी महाराष्ट्र हा दोन गुजराती नेत्यांकरता पाहिजे होता, आता ते तीन झालेले आहेत. अडाणी पण भाजपचं हे स्वप्न धुळीस मिळाल्याशिवाय राहणार नाही असं जाधव म्हणाले.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.